जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पाकिस्तानला मिनिटात संपवू अशा प्रकारचं केलेलं वातावरण वस्तुस्थितीला धरून नाही, पण द्वेषाचं वातावरण आणि अतिउग्र राष्ट्रवादाचं राजकारण भाजपा आणि वाहिन्यांनी केल्याने अनेक प्रश्न तयार झाले. त्याचा पाकने वापर केला. पहलगाम हल्ल्यानंतर लगेच सूड उगवला नाही. दोन्ही देशाचे लष्कर तुल्यबळ आहे. कराची आणि रावळपिंडीला काहीही झाले नाही, असं मत समाजवादी प्रबोधिनीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अशोक चौसाळकर यांनी व्यक्त केलं. समाजवादी प्रबोधिनीचा अठ्ठेचाळीसावा वर्धापन दिन व भारतीय राज्यघटनेच्या पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त आयोजित चर्चासत्रात समारोप प्रसंगी ते बोलत होते. पहलगाम हल्ल्याचा निषेध करून ते म्हणाले, देशात भाजपाची सत्ता आल्यापासून दहा वर्ष उग्र राष्ट्रवादाचा डोस दिला जातोय आणि घुसकर मारेंगे सुरू आहे. देशातील काही वाहिन्या तर त्यांच्या मांडीवर बसल्यात. त्यांची अक्कल मातीत गेली आहे. वाहिन्यांच्या अनेक बातम्या वस्तुस्थिती सोडून होत्या. रावळपिंडीवर हवाई हल्ला केला याबद्दल लष्करास धन्यवाद, पण या युद्धात राफेलसह अनेक विमानं पाडली गेली हे मात्र सांगितलं गेलं नाही. जगात अमेरिका आणि चीन हे दोन मोठी राष्ट्र आहेत. चीन पाकबरोबर आहे असं सांगत त्यांनी सिमला करारबाबत कोणतंही कम्युनिकेशन नाही. एका प्रधानमंत्र्यांनी केलेला करार दुसरा मानत नाही असं सांगितलं व युद्ध थांबलं आहे हे चांगलं आहे. यात निरपराध मारले जातात, तसे आताही घडले आहे. आता याचं मूल्यमापन झालं पाहिजे. केंद्र सरकारची भूमिका का बदलली? तीनशे सत्तरावे कलम नेहरूनंतर अन्य प्रधानमंत्र्यांनी चालू ठेवला, पण आता ते रद्द केला गेलाय. काश्मीरला स्वतंत्र राज्याचा दर्जा देण्याची घोषणा होती, पण अंमल झाला नाही. उलट तो केंद्रशासित ठेवला. जम्मू काश्मीरचं विभाजन करून मने कलुषित झालाय. त्यांच्या मनाविरुद्धचा हा मुद्दा आहे. बंडखोरीचं कारण शोधलं पाहिजे. एकोणीसशे नव्वद पासून नवे बंडखोर तयार होत आहेत. याबाबत भाजपा व समाजाने फेरविचार केला पाहिजे. यावेळी भालबा विभुते यांनी राज्यघटना इतिहास व स्वरूप यावर आणि प्राध्यापक भारती पाटील यांनी राज्यघटना व संसदीय लोकशाही यावर, तर अशोक पाटील सातारा यांनी राज्यघटनेची रचना यांची माहिती दिली. प्राचार्य आनंद मेनसे यांनी राज्यघटना आणि सध्याचं राजकारण यावर मांडणी केली. समाजवादी प्रबोधिनीचे सरचिटणीस प्रसाद कुलकर्णी यांनी प्रबोधिनीची वाटचाल याचं विवेचन केलं. कार्यक्रमास Doctor Bhalba Vibhute, Dasharath Parekar, Doctor T S Patil, B S Khamkar, प्राचार्य साताप्पा कांबळे, शशांक बावच बाबचकर, ए बी पाटील, जयकुमार कोले, अशोक केसरकर, दयानंद लिपारे आदींसह विविध मान्यवर आले होते. शेवटी आभार अनवर पटेल यांनी आभार मानलेत. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.